नंदुरबार शहरात काल एक धक्कादायक प्रकार शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या नामांकित शाळेत घडला आहे. इयत्ता पाचवीत शिकणाऱ्या 10 वर्षीय मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकरण उघडकीस आला आहे. शाळेतीलच एका कंत्राटी सफाई कामगार असलेल्या एका इसमानं विद्यार्थिनीला तिच्या हातात मोबाईल देऊन अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार एका नामांकित शाळेत घडला आहे. शाळा सुटल्यानंतर विद्यार्थिनीला एकांतात भेटण्याचं देखील सफाई कामगाराकडून सांगण्यात आलं होतं. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेप्रकरणी दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता संबंधित इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. शाळेवर घटना लपवण्याचा आरोप देखील पालकांकडून करण्यात आला आहे. शाळेची पोलिसांनी झाडाझडती घेऊन दोषी अडवल्यास शाळेवर देखील गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. या संपूर्ण प्रकरणाची आज दुपारी 4 वाजता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
आज एक घटना समोर आलेली आहे. नेमकी काय घटना होती आणि आरोपीला अटक केलं आहे का आणि काय गुन्हा नेमका दाखल आहे?
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये FIR दाखल करण्यात आलेली आहे. एक स्कूलमध्ये एक अल्पवयीन मुलगी बरोबर त्या स्कूलमध्ये काम करणारा एक इसमाने मुलीला फोनमध्ये, त्यांच्या फोनमध्ये काही ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज आणि आक्षेपार्ह व्हिडिओज आणि अश्लील प्रकारचे व्हिडिओज त्यांनी दाखवले आणि त्याबद्दल त्या अल्पवयीन मुलींनी त्यांच्या घरामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं आणि त्यानंतर त्या परिवारचे लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी आले. त्यामध्ये पोलिसांनी लगेच CR number 542 2024, 75(3) भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन 11(3), 12, 16, 17, 21 याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.